भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Rahaupdatenews.
आमच्या नादाला लागला तर कुटुंबातील सर्वांना गोळ्या घालू. शिवीगाळ करण्याच्या कारणातून कोयत्याने तरुणाच्या डोक्यावर वार करून गंभीर जखमी करत आमच्या नादाला लागला तर कुटुंबातील सर्वांना गोळ्या घालून ठार मारून टाकण्याची धमकी दिली आहे. हा प्रकार तालुक्यातील खर्ज येथील 15 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडलाय. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला 5 जणांच्या विरोधात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी करीत आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.